चला तर विद्यार्थी मित्र हो, आज आपण बघूया माझी आई हा निबंध. स्वामी तिन्हे जगाचा, आई विना भिकारी, हे स्वामी विवेकानंदाचे वाक्य अगदी खरं आहे. आई हा शब्द जरी साधा सोपा वाटत असला तरी संपूर्ण जगाला सामावण्याची ताकद या शब्दात आहे. आपल्याला जन्म देऊन जगात आणणारी आई एखाद्या देवाप्रमाणे आपले आयुष्य घडवते. माझी आई दररोज सकाळी पाचला उठते, भराभर स्वयंपाक करते, आमचे शाळेत न्यायचे डबे तयार करते आणि मगच आम्हाला उठवते. आणि ती रोज आमची तयारी करायला ती मदत करते. मी लहान असताना आणि आत्ता पण आईसोबत बाजारात जायला व मामाकडे जायला खूप आवडते. आणि खरंच आपल्या आयुष्यात आपल्या लेकरासाठी संपूर्ण आयुष्य राब राब राबून कष्ट करून आपल्या लेकरांना शिकविते आणि घडवते. खरंच जेवढं मानावे तेवढे कमी. आई पूर्ण आयुष्य आपल्या लेकरांसाठी कष्ट करते. खरंच अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. धन्यवाद. नक्कीच तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असाल तर आमच्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.